खेळाची बित्तंबातमी देण्यासाठी घेऊन येत आहोत जनादेश 2024, सोमवार ते शुक्रवार रोज रात्री 8:30 ते 9:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
चे माजी राष्ट्रपती, तत्वज्ञ, भारतरत्न डॉ. सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा आज स्मृतिदिन. डॉ. सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी 13 मे 1962 ते 13 मे 1967 या काळात भारताचे दुसरे राष्ट्रपती म्हणून कार्यभार सांभाळला होता. 5 सप्टेंबर 1888 रोजी आंध्र प्रदेशात जन्मलेल्या राधाकृष्णन यांनी आपल्या संस्मरणीय कार्यानं देशाच्या शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात खोल ठसा उमटवला. धर्म आणि तत्त्वज्ञानावरील त्यांचं कार्य भारतीय तत्त्वज्ञानाची पाश्चात्य जगाला ओळख करून देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरलं. शिक्षण हे परिवर्तनाचं साधन आहे, या तत्वावर त्यांचा विश्वास होता. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या शिक्षण आणि तत्त्वज्ञान क्षेत्रातल्या योगदानाचा सन्मान म्हणून 5 सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिनाच्या रूपात साजरा केला जातो. IPL cricket स्पर्धेत आज अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स या दोन संघांमध्ये सामना होत आहे. दिल्ली कॅपिटल्सनं नाणेफेक जिंकून